चिंतन विठोबाचे. दोनच ग्रंथांचा दाखला दिलाय तुकोबारायांनी. पहिली सांगितली गीता. गीता कुठे निर्माण झाली? कुरुक्षेत्रावर. काय अवस्था होती? एकमेकाचा जीव घेण्याकरिता दोन्ही सेना एकमेकांच्या समोर आल्या होत्या. बरं, कुणी सांगितली? आपल्या भगवंतांनी सांगितली. किती जणांना सांगितली? एकट्या अर्जुनाला सांगितली. किती वेळ सांगितली? अवघी 45 मिनिटं सांगितली. किती श्लोक सांगितले? 700 श्लोक. ठीक आहे, एवढं आपल्या सर्वांना माहिती आहे. पण याचं मूळ जर पाहायला गेलं तर आपल्या पित्याकरिता एखादा व्यक्ती किती त्याग करू शकतो याला प्रमाण नाही, याला मर्यादा नाही. असं अतिउत्तम उदाहरण कोणाचं असेल तर भीष्म पितामहांचं आहे. म्हणजे माझ्या वडिलांना गंगा किनारी गेल्यानंतर एक महिला अतिशय भावली म्हणून माझे वडील तिच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर तिच्या वडिलांना मागणी घातली की तुमच्या मुलीसोबत मला लग्न करायचे आणि मी हस्तिनापूरचा राजा आहे. हस्तिनापूर म्हणजे अवघ्या भारतावर त्यांचं आधिपत्य आहे. आणि ती मत्स्यकन्येचा बाप त्यांना म्हणतो की माझ्या लेकीचं तुमच्यासोबत लग्न लावून देतो, पण माझी एक अट आहे. काय अट आहे? माझ्या लेकीच्या पोटी जो मुलगा जन्माला येईल त्याला तुम्ही अख्ख्या भारताचा काय करायचा? वारसदार करायचा, राजगादीचा वारसदार करायचा. त्यावेळेस तो शंतनू राजा म्हणतो मी असं करू शकत नाही, कारण पहिल्या पत्नीपासून माझ्याकडे माझं पहिलं एक मूल आहे. ती पत्नी नाही पण तिचं मूल आहे, त्याचं नाव असतं सत्यव्रत. त्यावेळेस तो खजील होतो राजा. तो मग त्या मत्स्यकन्याचे वडील म्हणतात मी पण तुला देऊ शकत नाही माझी पोरगी. मग तो राजा आता मनात आणला असता जबरदस्तीने घेतली पण असती, पण तत्वाला चालणारी, धर्मानुसार चालणारी, ही आचरण करणारी राजे होते. तो घरी आला आणि रोज असा फिरायला जायचा, तो घरामध्ये कुरकुडला, घरातच बसायला लागला. आता हा रोज बघतोय, सत्यव्रत पाहायचा, माझे वडील काय ना बाहेर, माझे वडील आपल्या महालातच का बसतात, दरबारात पण येत नाही. त्यांना जाऊन विचारायचं, पण वडील कसं म्हणल, मला एक पोरगी आवडली म्हणेल का वडील? वडील गप, वडील काय बोला ना. मग आता करायचं काय? पण सत्यव्रत हुशार होता. आताचे पोलीस कसे हुशार असतात, पोलिसांना जर एखाद्या मंत्र्याला पकडायचं असलं ना, पोलीस मंत्र्याचं काहीच बघत नाही, पोलीस मंत्र्याच्या ड्रायव्हरचं लोकेशन चेक करतात, बघा याचा हिस्ट्री. कारण त्यांना माहिती असतं, ड्रायव्हरला सगळ्या गोष्टी माहिती असतात अख्ख्या आपल्या मालकाच्या. मग त्या सत्यव्रतनी पण तेच केलं. सत्यव्रतनी काय केलं की आपल्या वडील काय सांगत नाही ना, वडिलांचा ड्रायव्हर कोण आहे, सारथी, त्याच्याजवळ गेले. काय झालं, माझे बाबा एवढे शांत कधीच नव्हते, त्यांना बाहेर फिरण्याचा खूप छंद, गेले 8 दिवस झाले घरातच बसलेत. त्यावेळेस तो सारथी सांगतो, अरे तुझ्या बाबांना एक पोरगी आवडली आणि ते गेले मागणी करायला. मग काय झालं, दिली नाही का त्याला? म्हणल्यावर मागणी केली, पण त्या मुलीच्या वडिलांना अशी अट घातली की